नमस्कार सर्वांना, माझ्या हरिशिला चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण काजू पिस्ता मलाई कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे आणि त्यामध्ये मलाई देखील घेतलेली आहे. तर दोन ते तीन दिवसाची मलाई मी बाजूला काढून ठेवलेली होती आणि ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्यामुळे छान अशी घट्टसर कुल्फी तयार होते. म्हणून तुम्ही देखील दोन ते तीन दिवसाची मलाई ॲड केली तर अगदी उत्तम, आणि नसेल ॲवेलेबल तर काहीही हरकत नाही. आता हे दूध आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम यामध्ये आपण अर्धी वाटी साखर ॲड करून घेणार आहोत. तर साखर ही सर्वात प्रथम ॲड करण्याचं कारण असं आहे की त्याचा जो छान पाक त्यामध्ये तयार होतो त्यामुळे कुल्फीला अगदी छान अशी चव येते. तर त्यामुळे सर्वप्रथम साखर ॲड केलेली आहे आणि तिची क्वांटिटी देखील कमी लागते. म्हणजे जर सर्वप्रथम आपण साखर ॲड केली तर दूध हे घट्ट होऊन आणि छान त्याचा गोडवा अगदी परफेक्ट होतो. त्यामुळे अर्धी वाटीच साखर मी घेतलेली आहे. दूध हे एक लिटर आहे. तर असं हे दूध सारखं ढवळत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि त्यामधील जी मलाई आहे ती त्यामध्ये मेल्ट होऊन जाते. तर आता त्यामध्ये टाकण्यासाठी मी तीन वेलची घेतलेले आहेत, पाच ते सहा काजू घेतले आहे, पाच ते सहा पिस्ते घेतलेले आहेत. तर असं हे दूध सारखं ढवळत राहायचं आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे. तर ते करत असताना आपण जी वेलदोडे घेतलेले होते ते सोलून आणि त्याची छान पावडर बनवून घ्यायची आहे आणि काजू आणि पिस्त्याचे देखील काप बनवून घ्यायचे आहे. तर वेलची पूड टाकण्याचे कारण असं आहे की वेलचीने कुल्फीला अगदी छान फ्लेवर येतो, नॅचरल फ्लेवर येतो. तर या ठिकाणी मी छान पूड बनवून घेतलेली आहे आणि ती यामध्ये ॲड केलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने छान त्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून वेलची पूड ही त्यामध्ये छान एकजीव होऊन जाईल. आता यामध्ये मी पिस्त्याचे काप ॲड करून घेणार आहे. तर पिस्त्याचे काप हे जाडसर ठेवायचे आहे, जेणेकरून ते कुल्फी खाताना अगदी छान लागतात. तसेच काजूचे देखील काप बनवून घ्यायचे आहे, ते देखील मी यामध्ये ॲड केलेले आहे. काजू आणि पिस्ते हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तरी काही हरकत नाही आणि तुम्हाला जर जास्त नको असेल तर थोडं प्रमाण कमी केलं तरी देखील चालतं. तर असं हे आपण ॲड केलेलं आहे आणि त्यामुळे त्याला छान घट्टपणा देखील येतो. तर यामध्ये अजून आपण एक वस्तू वापरणार आहोत, ती म्हणजे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर मी दोन चमचे घेतलेला आहे.
तर याला ऑप्शनल म्हणून तुम्ही मिल्क पावडर देखील वापरू शकतात. तुम्हाला जे अवेलेबल होईल ते तुम्ही टाकायचं आहे. तर हे कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण दोन ते तीन चमचे गरम दूध ॲड केलेलं आहे आणि सर्वप्रथम याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट पावडर टाकायची नाही, नाहीतर दुधामध्ये त्याच्या गाठी बनतील. तर याला छान पातळ बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण या दुधात ॲड करायचं आहे. तर दूध हे आपलं निम्मं झालेलं आहे तेव्हा आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरची पेस्ट ॲड करत आहोत. तर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट ॲड केल्याने कुल्फी अगदी छान त्याचं बॅटर घट्ट होतं आणि हे ॲड केल्यानंतर लगेचच आपण त्याला छान ढवळायचं आहे, नाहीतर त्याच्या देखील लगेच गाठी बनू शकतात. त्यामुळे त्याला छान ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी तयार होणार नाही. आता आपण गॅसची फ्लेम देखील बंद करून घेणार आहोत आणि हे कुल्फीचं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे, ते देखील आपण थंड करून घेणार आहोत. तर कुल्फी तयार करण्यासाठी आपल्याला साचा लागणार आहे. तर अशा प्रकारचे साचे मी घेतलेले आहे. बाजारामध्ये भरपूर प्रकारचे साचे मिळतात, त्यामध्ये तुम्ही कोणताही घेतला तुमच्या आवडीनुसार तरी चालणार आहे. आता मी असा साचा घेतल्यानंतर याला प्लेन झाकण होते, तर त्याला वरती मी छिद्र करून घेतलेलं आहे, जेणेकरून मला त्यामध्ये स्टिक टाकता येईल. आणि बाजारातून जर तुम्ही साचा घेतला तर त्यामध्ये ऑलरेडी स्टिक टाकलेली असते, त्यामुळे तुम्हाला काही करण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा साचा असेल तर तुम्ही देखील स्टिकची तशी सोय करू शकता. तर अशी मी स्टिक यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे माझी जी कुल्फी आहे अगदी ठेल्यासारखी दिसणार आहे. जशी आपण ठेल्यावर कुल्फी घेतो तशी कुल्फी दिसणार आहे. त्याकरता मी अशा पद्धतीचे साचे घेतलेले आहे आणि अशा स्टिक मी बाजारातून आणून घेतलेले आहे. या झाकणाला देखील छिद्र बनवलेलं आहे. आता कुल्फीचं बॅटर हे आपलं छान पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर ते छोट्या चमच्याच्या साहाय्याने मी या मोल्डमध्ये टाकून घेणार आहे. असं छान त्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून कुल्फीचं मोल्ड हे पूर्णपणे भरले जाईल. असं हळूहळू आपण त्यामध्ये हे बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान असा आकार देखील कुल्फीला येतो. आणि तुम्ही बाजारातून दुसरं मोल्ड घेतलं तरी काही हरकत नाही, त्याचा आकार देखील छान होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोल्ड घेऊ शकता. तर कुल्फीचं मोल्ड आपलं पूर्णपणे भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण त्यावर झाकण लावून घेणार आहोत. मोल्ड हे आपण भरलेलं आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं त्याला टॅप करू शकता किंवा नाही केलं तरी काही हरकत नाही. आणि असं हे झाकण त्यावर पॅक केलेलं आहे आणि छिद्रामधून मी स्टिक टाकून घेत आहे.
स्टिक टाकताना ती उभीच टाकायची आहे, जेणेकरून ती बरोबर मध्यभागी राहील, एका साईडला जाणार नाही आणि त्यामुळे कुल्फी ही आपल्याला छान सहज काढता येते. त्यामुळे स्टिक टाकताना सरळच टाकायची आहे आणि जरी तुम्ही रेडीमेड मोल्ड घेतले तरी त्यामध्ये स्टिक ही सरळच जात असते, त्यामुळे कुल्फी काढताना काही अडचण येत नाही. असे संपूर्ण मोल्ड मी आता भरून घेणार आहे आणि हे मोल्ड सात ते आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर हे कुल्फी बनवताना मी शक्यतो संध्याकाळी बनवते, म्हणजे रात्रभर त्या फ्रीजरमध्ये असतात आणि सकाळी अगदी छान कुल्फ्या तयार होतात. संपूर्ण मोल्ड आपले भरून तयार झालेले आहेत. तर हे मोल्ड मी सात ते आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर सात ते आठ तासानंतर मोल्डमधून कुल्फी कशी काढायची ते देखील आपण बघून घेऊया. तर माझ्याकडे सिंगल मोल्ड असल्यामुळे मी एक ग्लास घेतला आहे आणि त्या ग्लासामध्ये मोल्ड हे संपूर्णपणे डीप होईल अशा पद्धतीने पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे जॉईंट साचा असेल तर त्यासाठी तुम्ही पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जॉईंट साचा हा पूर्णपणे त्यामध्ये बुडला पाहिजे आणि हे करताना फक्त दोन मिनटात आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे कुल्फी अगदी छान निघते, नाहीतर कुल्फी जास्त मेल्ट होऊन जाते. तर अशा प्रकारे मी संपूर्ण मोल्ड हा पाण्यात डीप करून घेतलेला आहे आणि त्यावरील झाकण देखील लूज झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, ते झाकण अगदी सहजपणे निघालेलं आहे. आता कुल्फी ही पुन्हा पाण्यामध्ये टाकून आपण साच्यामधून नीट अलगद अशी काढून घेणार आहोत. तसंच जॉईंट साच्याचं देखील पटकन असे निघते, त्याकरता आपण प्रत्येक स्टिक ही हलवून बघायची आहे आणि जी कुल्फी आपली सर्वप्रथम निघेल ती काढून बाजूला ठेवायची आहे. आता दुसऱ्या मोल्डमधून देखील आपण सेम प्रोसेस वापरून कुल्फी ही काढून घेणार आहोत. जॉईंट साच्याला देखील सेम प्रोसेस करून आपण कुल्फी ही तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आपली काजू पिस्ता मलाई कुल्फी ही रेडी होते. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात आपण ती रेडी करू शकतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर अशाच छान छान रेसिपी आहेत त्या देखील तुम्ही नक्की पहा. त्याकरता तुम्ही माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.